सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
महाराष्ट्राचे सहकार मंत्री आदरणीय सुभाषबापू पाटील, ज्यांनी आत्ताच आपल्याला मार्गदर्शन केलं ते माढा तालुक्याचे अध्यक्ष श्री संजय कोकाटे, पंढरपूर तालुक्याचे अध्यक्ष श्री श्रीकांतजी बागल, अभिजित पाटील, रोंगे सर आणि उपस्थित स्टेजवरील सर्व मान्यवर, या गावातील आमचे सहकारी श्री दिनकरदाजी चव्हाण, शंकर महाराज, या गावचे सरपंच, डेप्युटी सरपंच आणि उपस्थित सर्व ग्रामस्थ, पत्रकार बंधूंनो, आज आपण भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या प्रचाराच्या निमित्तानं, लोकसभेच्या निमित्तानं आपण सर्वजण एकत्र आलेलो आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी मिळून आता इथनं पुढं लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आता संजय भाऊने आपल्याला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं, सुधाकरही आपल्या बरोबर मार्गदर्शन केलेलं आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपल्याला आपले उमेदवार रणजितसिंह निंबाळकर हे अतिशय चांगल्या पद्धतीने काम करणारे उमेदवार मिळालेले आहेत. आणि म्हणून विरोधी पक्षात आपण बघितलं तर वैयक्तिक स्वार्थ पुढे दिसतो आणि त्या पद्धतीने आतापर्यंत त्या भागातला, तालुक्यातला कारभार चाललेला आहे. आणि म्हणून आता आपल्याला खऱ्या अर्थानं लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून एक आपल्याला चांगली संधी या माध्यमातून आपल्याला आलेली आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांनी आज आपला पंढरपूर तालुका म्हणलं तर बऱ्यापैकी 90% बागायत तालुका आहे आणि म्हणून पूर्ण शेतकऱ्यावर अवलंबून असणारा हा तालुका आहे. आणि म्हणून शेतकऱ्याच्या माध्यमातून आपल्याला खऱ्या अर्थानं मग पाण्याचं नियोजन असेल किंवा उजनीच्या पाण्याचं नियोजन असेल, नदीच्या पाण्याचं नियोजन असेल, त्या सगळ्या गोष्टीला जर समोर जायचं असेल तर कुठलंही गटबाजीचं हे तर राजकारण आपल्याला दिसून येत नाही. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मी बघितलं की गेल्या 15 दिवसापासून आमचा जास्त जवळचा संबंध आला आणि मग त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातला आणि शेतकऱ्यांना सहकार्य करणारी जी भूमिका एकतर्फी तंबू असला तर नक्की त्याचा फायदा आपल्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना आणि ग्रामीण भागातल्या अडचणीला नक्की त्याच्यावर मार्ग निघणार आहे. आणि म्हणून आपण बघितलं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून कुठलाही गटतटाचं राजकारण नाही. आणि म्हणून आज बघितलं, आज इथला लोकसभा मतदारसंघ एका बाजूला वेगळ्या वळणावर होता, कारण पवार साहेबांनी उमेदवारी जाहीर केली, त्याला वेगळ्या पद्धतीने वळण आलं, परत ती उमेदवारी बाजूला घेतली, बाहेर बाजूला पडले आणि मग त्या माध्यमातून महाराष्ट्रात माढा मतदारसंघ हा गाजला गेलेला आहे मित्रांनो. आणि म्हणून तुम्हाला आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण खऱ्या अर्थानं हे काय एवढं सोपं इलेक्शन नाही, आता सगळं आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून बघतोय, ऑनलाईनच्या माध्यमातून बघतोय, तर आपल्याला मतदानापर्यंत ही जी ताकद आपल्याला त्या निमित्तानं दाखवावी लागणार आहे. आणि म्हणून ज्या पद्धतीनं ग्रामपंचायतचं इलेक्शन आहे त्याच पद्धतीनं सगळ्यांनी गटतट विसरून आपल्याला कसं मतदान जास्त होईल ती जबाबदारी इथल्या सर्व तरुण कार्यकर्त्यांनी पार पाडावी लागणार आहे. आणि म्हणून त्या पद्धतीने मी आपल्याला सर्वांना विनंती करतो की आपल्याला भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराचं चिन्ह आहे कमळ. कमळ या चिन्हाच्या समोरील बटन दाबून रणजितसिंह निंबाळकरांना भरपूर मतांनी निवडून द्यावं एवढीच विनंती या निमित्तानं करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.